नमस्कार मित्रो, आपल्याकडे रेशन कार्ड आहे का? रेशन कार्ड धारकांना खुशखबर आहे. फक्त शंभर रुपयेमध्ये या चार वस्तू मिळणार आहेत. गौरी गणपती उत्सवानिमित्त खास महाराष्ट्र शासनातर्फे आपल्याला रेशन कार्ड धारकांना आता चार जिन्नस वस्तू मिळणार आहेत. शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. पाहूयात कोणकोणत्या वस्तू आपल्याला मिळणार आहेत आणि कोणाकोणाला मिळणार आहेत. पाहू शकता, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधा पत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रतिशिधा पत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत शासन निर्णय आहे आजचाच बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीचा. यापूर्वी आपल्याला दिवाळीला, गुढीपाडव्याला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला तसेच गौरी गणपती उत्सवाला, राम प्राण प्रतिष्ठा सोहळ्याला, छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त प्रति शिधा पत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे आता सुद्धा आपल्याला गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल या जिन्नसाचा समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधा पत्रिका एक शिधा जिन्नस संच वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासनाच्या विचाराधीन होती तर काय मंजूर झालेला आहे ते पहा. पहा, गौरी गणपती निमित्त प्रत्येकी एक किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधा पत्रिका एक शिधा जिन्नस पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे शंभर रुपये प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रो, पाहू शकता, पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या दरम्यान आपल्याला आनंदाचा शिधा हा मिळणार आहे आणि यासाठी शासनाची मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. तर हा व्हिडिओ ज्या व्यक्तींना राशन धान्य मिळतं त्यांना शेअर करा, त्यांना या शंभर रुपयाचा शिधा मिळण्यास तुम्ही सुद्धा सहकार्य करा. या चॅनलवरती नवीन असाल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनल आहे, तिथे जॉईन व्हा. रेशन कार्ड संबंधातील सर्व त्रुटी, सर्व अडीअडचणी तिथे सॉल्व्ह केल्या जातील. धन्यवाद.